मंत्री chhagan bhujbal यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बीड शहरात ओबीसी महाएल्गार मेळावा होणार आहे. या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला माजी मंत्री dhananjay munde, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांना देखील मेळाव्याचं आमंत्रण देण्यात आलंय. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यापूर्वी राजीनामा देऊन बीडमध्ये यावं, अन्यथा त्यांना बीडमध्ये पाऊल ठेवू देणार नाही असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर माने कॉम्प्लेक्स परिसरात गंगाधर काळकुटे यांच्याकडून आंदोलन करण्यात येणार होतं. त्यापूर्वी काळकुटेंना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. मराठा ओबीसी यांच्यात संघर्ष निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये होऊ शकतो म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्यात भुजबळ आता काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आता बबनराव तायवाडेंच्या भाषेत सांगतो की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं कोण म्हणतं? बबनराव तायवाडे. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले नव्याण्णव टक्के मंत्री माननीय भुजबळ साहेब सोडले आणि एका दुसरे दोन तीन मंत्री सोडले तर महाराष्ट्रातल्या आरक्षणाला धक्का लागत नाही असं कोण म्हणतंय? इथले सत्ताधारी म्हणतायत. दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्या जी आर अन्वये या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या झोपडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न झालाय. जरांगे नावाचा माणूस उठतो, आमची पोरं गरीब झाली, आमची पोरं गरीब झाली, आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलो, आम्ही पन्नास एकरावरनं दहा एकरावर आलो. अरे तुझ्या नावावर सात बारा तर आहे, पण गाव गाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांवरती सात बाराच नाही, त्यांचं काय करायचं?
मराठा आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या जी आरला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टानं मागच्या आठवड्यामध्ये हैदराबाद गॅजेटियरचा जी आर कायम राहणार असल्याचा मोठा निर्णय घेतला होता आणि याच निर्णयाला आव्हान करत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्ट आज यावर काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी केलेल्या उपोषणानंतर सरकारनं हैदराबाद गॅजेटियरच्या अंमलबजावणीची मागणी मान्य करत जी आर काढला होता. या शासन निर्णयाविरोधात विविध संघटनांनी हायकोर्टात याचिका दाखल करत या आदेशाला आव्हान दिलं होतं. हा जी आर रद्द करावा अशी मागणी करण्यात आली होती, पण हायकोर्टानं आम्ही कोणताही अंतरिम दिलासा देण्यास सध्या इच्छुक नाही असं सांगितल्यानं याचिकाकर्त्यांना धक्का बसला होता. आता हायकोर्टाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलंय.
पुढची बातमी पाहूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आयोजित करत असलेल्या दीपोत्सवाचं उद्घाटन यंदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे यंदा दोन्ही सेनेच्या सैनिकांची दिवाळी ही गोड होणार आहे. दोन्ही बंधूंच्या कौटुंबिक जवळीकतेबरोबरच राजकीय युतीची घोषणा कधी होणार ही वाट पाहिली जाते. दीपोत्सवाच्या निमित्तानं हे होईल का याची प्रतीक्षा सुरू झाली आहे. संध्याकाळी सहा वाजता या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीतील कार्यक्रमातून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. शिंदे यांनी एका म्हणीचा वापर करून उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीगाठींवर टोला लगावलाय. इज्जत गेली गावाची मग आठवण आली भावाची अशी म्हण वापरत नाव न घेता शिंदेंनी ठाकरेंना टोला लगावलाय.
मी आपल्याला एवढंच सांगतो की हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय?